नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, केंद्र सरकारनं कापसावरचं आयात शुल्क शून्य केल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार होता आणि या शेतकऱ्यांना चा रोष कमी करण्यासाठी आता केंद्र सरकारच्या माध्यमातून कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. पण त्यासाठी शेतकऱ्यांना कपास किसान या ॲपवरती नोंदणी करणं अनिवार्य आहे आणि ती नोंदणी कशी करायची, त्याची तारीख कोणती आणि त्याच्यामध्ये काय काय तुम्हाला अपलोड करावं लागेल, हे सर्व आपण या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस सव्वीस या खरीप हंगामातील कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. या दराने शेतकऱ्यांना विक्री करण्यासाठी सी सी आयमार्फत सुविधा दिली जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना किसान कि कपास किसान या ॲपवरती नोंदणी करणं आवश्यक असणार आहे. ही जर का नोंदणी तुम्ही केली नाही तर तुमचा कापूस तुम्ही हमीभावाने विक्री करू शकणार नाही. मित्रांनो, यासाठी तुमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद देखील असणं आवश्यक आहे. जर का तुम्ही चार एकरची जर का कपाशीची नोंद केली तर तितकाच कापूस म्हणजे तितक्याच एकरमधला कापूस तुम्ही हमीभावासाठी विक्री करू शकणार आहे. म्हणून तुमची ई पीक पाहणीची नोंद देखील तपासून बघा. मित्रांनो, ही नोंदणी करण्यासाठी एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत मुदत असणार आहे. पण लवकर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना यामध्ये प्राधान्य दिले जातं, म्हणून तुमची नोंदणी लवकर करा. मित्रांनो, ही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत? तर ही नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावरती कपाशी पिकाची ई पीक पाहणी झालेली असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला पी डी एफ स्वरूपातील एक सातबारा आणि बँक डिटेल या तीनच गोष्टी लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला प्ले स्टोअरवरतून कपास किसान हे मोबाईल ॲप डाउनलोड करायचं आहे. आता डाउनलोड केल्याच्या नंतर आपल्याला ते त्याच्यासाठी नोंदणी कशी करायची, चला आपण पुढं बघू. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर जाऊन आपल्याला कपास किसान ॲप असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर आपल्यापुढे ॲप येईल. ते ॲप डाउनलोड करून आपल्याला ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्याच्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्या पुढं ॲपमधील होम पेज ओपन होईल. होम पेजमध्ये आपल्याला रजिस्टर डिटेल वगैरे बरेच चार पाच सहा ऑप्शन तुम्हाला तिथे दिसतील. त्याच्यामध्ये रजिस्टर डिटेलवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला सिलेक्ट टायटल दिसेल. त्यामध्ये तुम्हाला डॉक्टर, मिसेस, मिस्टर, ड एम एस यापैकी एक सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे, तुम्हाला वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर जिलेक्ट जेंडर सिलेक्ट करायचं आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे.
मेल, फिमेल, ऑदर जे असेल ते ते सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला सिलेक्ट डेट ऑफ बर्थ, तुमची जन्मतारीख तिथं तुम्हाला टाकायची आहे. तिथं तुम्हाला म्हणजे हे दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही महिने दिलेले आहे, वर्ष दिलेले आहे, ज्या जसं असेल तसं तुम्ही तिथं टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्याच्यानंतर तुम्हाला तिथं खाली मोबाईल नंबर तुमचा आलेला दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्याच्यानंतर आता तुम्हाला रेसिडेन्शियल डिटेल टाकायची, म्हणजे तुम्ही कुठं राहता, तुमचं म्हणजे जो आधार कार्डवरचा जो पत्ता असेल तो पत्ता तुम्हाला इथं भरून घ्यायचा आहे. पत्ता भरल्याच्यानंतर तुम्हाला स्टेट, कोणतं स्टेट आहे, महाराष्ट्र जे असेल ते तुमचं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचं तालुका, जिल्हा, गाव हे सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला तिथं फार्मर टाईप दिसेल, ऑनर किंवा टेनंट जे असेल ते तुम्ही तुम्ही जर का जमीन करायला घेतलेली असेल तर टेनंट करा, जर तुम्ही स्वतः जमिनीचे मालक असाल तर ओनर करा. तिथं तुम्हाला त्याच्यानंतर गट नंबर, खाता क्रमांक हे सगळं भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टोटल लँड एकरेज हे एकरमध्ये तुमच्याकडे जितकी जमीन आहे तितकी सर्व जमीन याच्यामध्ये टाकायची आहे आणि तुमची कपाशी जितक्या भागामध्ये आहे तितकं खाली खालच्या कॉलममध्ये टाकायचं आहे. ते टाकल्याच्यानंतर तुम्हाला एक तुमचा सेल्फी फोटो घ्यायचा आहे, तो अपलोड करून द्यायचा आहे. अपलोड केल्याच्यानंतर तुम्हाला आता इथं काय दाखवते, प्लीज सिलेक्ट कॅटेगरी, म्हणजे आपली कॅटेगरी सिलेक्ट करायची राहून गेली होती, तर आता आपण ती करून घेऊ. आपली जनरल आहे, मग आपण जनरल केली. आता त्यानंतर तुम्हाला तुमच्या सातबाऱ्याची पी डी एफ गॅलरीमधून सिलेक्ट करून अपलोड करायची आहे. हे बघा, आता आपण अपलोड करून घेतो आहे. हे बघा, झाली. आता आपला फोटो पण दिसतोय, पी डी एफ पण दिसते. त्याच्या यानंतर आपल्याला सबमिट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा मेसेज दिसेल. तिथे आपल्याला एक बारकोड नंबर दिसेल. आता आपल्याला पुढं जायचं आहे, त्याच्यामुळं आपल्याला बारकोड नंबरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्या पुढं दुसरा नवीन इंटरफेस ओपन होईल, म्हणजे तिथे आपल्याला चेंज प्रोफाईल, त्याच्यानंतर बुक अ स्लॉट, तर आपल्याला नंतर बुक अ स्लॉटवरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला तिथं अप्रूव्ह म्हणजे पेंडिंग फॉर अप्रूव्ह दाखवतं आहे, म्हणजे आताच आपण फॉर्म भरला, अजून आपला तो अप्रूव्ह झालेला नाही आहे. पण अप्रूव्ह झाल्याच्यानंतर आपल्याला बुक स्लॉटमध्ये जाऊन आपल्याला आपला किती क्विंटल कापूस आहे ते टाकून तिथं सबमिट करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ही नोंदणी पूर्ण करायची आहे. चला भेटू मित्रांनो अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.